नमस्कार रसिक हो, एक कथा सादर करते. कथेचं शीर्षक आहे bharpai. लेखिका neha pujari, अभिवाचक neha pujari. कथा bharpai. ST स्टँडवर आली. राधाक्कानं करवंद जांभळाची टोपली डोक्यावर घेतली. सावकाश एसटीतून खाली उतरली. आज ओझं फारसं नव्हतं. करवंदांचा मौसम संपत आला होता. खूप सारी पायपीट करून पण फार कमी करवंद मिळाली होती तिला. दर चांगला मिळाला तरच उद्या चार घास पोटात जाऊ शकणार होते. राधाक्कानं सत्तरी गाठली होती. मुलगा कंपनीत कामाला होता. तो दर महिन्याला थोडेफार पैसे पाठवायचा. मुलगा, सून, नात मुंबईलाच असायचे. गावात छोटासा तुकडा होता जमिनीचा. राधाक्का आणि तिचा नवरा थोडंफार भात पिकवायचे त्यात. पोटाची खळगी भरायची कशीतरी वर्षभर. पण आता मुलाच्या कंपनीत संप सुरू होता. त्यामुळे या महिन्यात मुलगा पैसे पाठवू शकला नव्हता. राधाक्काचा नवरा फार थकला होता. आता राधाक्कालाच काहीतरी धडपड करणं भाग होतं. जवळच्या डोंगरात असलेल्या करवंदांच्या जाळ्यांनी गेला महिनाभर चांगला आधार दिला होता. पण आज खूप फिरून पण फारशी करवंद लागली नव्हती हाताला. राधाक्का त्यामुळे जरा थकून गेली होती. करवंद विकायला यायलाही तिला थोडा उशीर झालेला आज. 10 वाजत आले असावेत. उन्हाचा ताप वाढू लागला. करवंद जर लवकर विकली गेली सगळी तर तिला लवकर घरी जाता येणार होतं. उशीर झाला तर गावाकडे जायला ST फार उशिरा होती आणि एवढा वेळ थांबण्यासाठी आज तिला अजिबात त्राण नव्हतं. सरलाताईंचा बंगला पाहुण्यांनी पार भरून गेला होता. प्रत्येक सुट्टीला 8-15 दिवस तरी त्यांची मुलं, सुना, मुली, जावई, सगळी नातवंड सगळे एकत्र येत. छोट्या बच्चे कंपनीचा नाश्ता झाला होता आणि ते सगळे 7-8 जण बंगल्यासमोरच्या मोकळ्या जागेत मजेत खेळत होते. त्यांना खेळायला भरपूर मोकळी जागा व्हावी म्हणून चारही गाड्या बाहेर रस्त्यावर लावल्या होत्या. नातवंडांचं काय चाललंय ते पाहायला सरलाताई बाहेर आल्या आणि छोटी श्रेया त्यांना येऊन बिलगली. आजी, अभिदादा पडला बघ जोरात. त्यानं त्या मनीच्या छोट्या पिल्लाला दगड मारला ना, म्हणून तो पडला आणि त्याला लागलं बघ.
सरलाताई आपल्या नातवाला अभिला किती लागले ते पाहायला धावल्या. अभिला हाताला चांगलंच खरचटलं होतं. सरलाताईंनी त्याच्या आईला म्हणजे आपल्या लेकीला हाक मारली आणि अभिला तिच्याकडे सोपवलं. तेवढ्यात त्यांनी राधाक्काला करवंद विकताना पाहिलं. ए बाई, केवढ्याला ग करवंद? 5-6 खेळणारी मुलं पाहून राधाक्का खुश झाली. किलोभर तरी करवंद आता खपतील या विचाराने मोठ्या आशेनं ती बंगल्यात आत गेली. सरलाबाईंनी दराची चौकशी केली. छोटं मापटं 10 रुपये, मोठं 30ला. सरलाबाईंनी राधाक्काचा अंदाज घेतला. म्हातारी थकलेली कंटाळलेली दिसते, थोडक्यात द्यायला सहज तयार होईल. हे बघ, ही सगळीच करवंद दे, 200 रुपये देते बघ याचे. नाय वताय, हे मला कसं परवडल? 12-15 मापटी सहज भरत्याली मोठी, लई मेहनत करावी लागते व करवंद गोळा करायला. हे बघ, 200 रुपयाला दे सगळीच, नाही तर काही नको आम्हाला. राधाक्काला आणखी फिरायचं त्राण नव्हतं. सरलाबाईंनी तिचा रागरंग ओळखला आणि बाहेर आलेल्या सुनेला मोठं भांडं आणून ती सगळी करवंद आत घेऊन जायला सांगितली आणि 200 रुपये राधाक्कासमोर धरले. राधाक्का अतिशय नाराज झाली, पण काहीही बोलू शकली नाही. तिनं मुकाट्याने ते 200 रुपये घेतले आणि जड पावलांनी तिथून निघून गेली. एवढ्यात मेघना, त्यांच्या मोठ्या मुलाची मुलगी, ओरडतच बाहेर आली. आजी, अगं आजी, तू मूग डाळ घातली होतीस ना वर उन्हाला गच्चीवर, सगळी भिजली बघ. सरलाबाई किंचाळल्याच. अरे माझ्या कर्मा, कशी काय ग? अगो पाण्याची मोटर चालू केली, ती बंद करायची लक्षातच नाही. पाण्याच्या मोटरला बसवलेली कंट्रोल सिस्टीम 8-10 दिवसांपूर्वीच बिघडली होती. लक्षात ठेवून मोटर बंद करावी लागे. आज सकाळी चांगलं ऊन पडलेलं बघून सरलाबाईंनी 25 किलो मूगडाळ गच्चीवर उन्हाला घातली होती आणि नेमकी मोटर बंद करायची राहिली. गच्चीवर आता सगळं पाणी पाणी झालं होतं. 2 तास छान गरम झालेली मूगडाळ आता चांगली वीतभर पाण्यात डुंबत होती. छोटी श्रिया आजीला विचारत होती, तू त्या आजींना पैसे कमी दिले म्हणून भिजली का गं डाळ? सरलाबाई केवढ्या तरी दचकल्या आणि नातीच्या प्रश्नाचा विचार करतच भराभर गच्चीवर जायला निघाल्या. रसिक हो, कथा शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल आपल्याला धन्यवाद. आपल्या प्रतिक्रिया ऐकायला आवडतील, जरूर प्रतिक्रिया द्या.